लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सोमवार आहे, 18 नोव्हेंबर आहे आणि आज बँका देखील चालू होणार आहे. तर या आज लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहेत का, याबद्दल व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींना जवळपास 6000 रुपये जमा होतील अशी माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात बँकांना तात्काळ आदेश दिलेला आहे आणि शेवटचा आदेश म्हणजे आजपासून पैसे वाटप सुरू करा असं म्हटलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. लाडक्या बहिणींना नाराज करू नका. अनेक न्यूज तुम्ही पाहिलं असेल लाडक्या बहिणी संदर्भात की आज पैसे जमा होणार आहे वगैरे. तर याबद्दलच आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे, कोणत्या महिलांना मिळणार आहेत आणि कशा पद्धतीने मिळणार आहेत, किती पैसे मिळणार आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. अवघे काही दिवस शिल्लक आहेत महाराष्ट्राचा निकाल लागायला विधानसभेचा आणि त्याचंच लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची न्यूज आलेली आहे. त्यामुळे जर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात आज तुम्हाला मी महत्त्वाची माहिती देतो आहे. लाडकी बहिणींना आता बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये नाही तर डायरेक्ट आम्ही 2100 रुपये देणार आहोत. तर एका बाजूने जे महाविकास आघाडी सरकार आहे यांनी सुद्धा घोषणा केली आहे की महालक्ष्मी योजना अंतर्गत महिलांना आम्ही 3000 रुपये प्रति महिना महिन्याला महिलांच्या अकाउंटमध्ये देऊ. महाविकास आघाडी सरकारने जर 3000 रुपये प्रति महिना महिलांना द्यायचं ठरवलं, त्याच अनुषंगाने जे काही महायुती सरकार आहे, महायुती आणि आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत, या महायुती सरकारने महिलांना 1500 वरून 2100 रुपये ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर टप्प्याटप्प्याने महिलांचे पैसे वाढणार आहेत. 2100 वरून महिलांना आम्ही 3000 रुपये प्रति महिना देखील देऊ अशी देखील घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे वाढणारच आहे, कमी होणार नाहीये. आणि ती मला सांगितलं की महाविकास आघाडी सरकारने काय म्हटलं होतं की महिलांना 3000 रुपये देऊ असे आश्वासन दिलेले आहेत. आता जर तुम्ही बघितलं सगळीकडे विधानसभेची निवडणुकाची तयारी जोरदार चालू आहे. अवघे काही दिवस शिल्लक आहे आचारसंहिता संपायला आणि आचारसंहिता आता 20 तारखेला मतदान आहे, म्हणजे तुमच्याजवळ फक्त आज बघितलं 2 दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि या 2 दिवसांमध्ये सर्व काही चालू आहे, आरोप प्रत्यारोप चालू आहे.
परंतु आपल्या जे काही लाडकी बहीण आहेत या लाडक्या बहिणींना आजपासून पैसे सुरू होणार आहे वाटप. विशेषतः म्हणजे डिसेंबरचे 3000 आणि जानेवारीचे 3000 असे 6000 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये येतील अशी न्यूज चालू आहे. किंवा 2100 रुपये प्लस 2100 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत म्हणून सुद्धा तुम्ही न्यूज पाहिली असेल. परंतु या न्यूजमध्ये तथ्य आहे का ते जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला सांगितलं जात आहे काही निवडक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. लाडकी पण तुम्हाला एक सांगतो, असं काही नाहीये, काही निवडक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर सरसकट येणार, लक्षात घ्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर सरसकट येणार, असं नाही की फक्त याच जिल्ह्यात येणार आणि त्याच जिल्ह्यात येणार, असं नाहीये. त्यामुळे हे विषय सोडून द्या की तुम्ही फक्त काही जिल्ह्यांमध्येच पैसे येणार, पैसे हे सर्वच जिल्ह्यांमध्ये येणार. जेव्हा पैसे वाटायला सुरुवात होणार तेव्हा सर्वच जिल्ह्यांमध्ये येणार, ही गोष्ट नक्की आहे. ठीक आहे. आता मग नेमका पैसे येणार आहेत का बघा, तुम्हाला मी सर्व गोष्टी क्लिअर सांगतो, फक्त तुम्हाला एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता बघा, तुम्हाला सांगितलं मी की 3000 रुपये प्लस 3000 रुपये असे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशी न्यूज चालू आहे सगळीकडे. ठीक आहे. परंतु हे जे पैसे आहेत ना, हे पैसे तुम्हाला 24 तारखेनंतर येणार आहे. बघा, तारखेनंतर येणार आहेत, ही फिक्स तारीख आहे. ही 24 तारखेनंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे, असं नाहीये. आता तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता चालू आहे, अवघे 2 दिवस बाकी आहेत, 2 दिवस. आणि या 2 दिवस बाकी असल्यामुळे लगेच पैसे वाटायला सुरुवात होणार नाही किंवा आचारसंहितेमध्ये पैसे दिले जाणार नाहीत, तर पैसे हे 24 तारखेनंतर दिले जाणार आहे. या गोष्टीची सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवायचं आहे. आणि जे 3000 3000 हे असं म्हणतात की 3-3 हजार, ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटले की आम्ही पैसे वाढवू, टप्प्याटप्प्याने वाढवू, 3000 पर्यंत देऊ. कारण सुरुवातीला 1500 रुपयांनी सुरुवात झाली, नंतर परत वाढवू. आता 2100 रुपये हे तर फिक्स झाले की आम्ही 2100 रुपये देणार आहे. मग 2100 वरून 3000 अजून फिक्स केलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे फिक्स आता फक्त 2100 आहे, तुम्हाला मिळणार आहेत. आता 2 महिन्याची एकत्र देतात की फक्त लाडक्या बहिणींना 24 तारखेनंतर 2100 रुपये देतात, हे त्यावेळेसची गोष्ट आहे. आता महत्त्वाचं काय आहे, अनेक लाडक्या बहिणी अशा देखील आहेत की त्यांना पैसे रुपये पण मिळालेला नाही. आपण बघतोय न्यूजमध्ये, कमेंटमध्ये सुद्धा आम्ही बघितलं की लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले नाहीत. अशा देखील महिला आहेत की काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत. आतापर्यंत जर आपण बघितलं, जुलै महिन्यामध्ये ही योजना सुरू झाली, जुलै ते नोव्हेंबर पर्यंतचे पैसे वाटले गेलेत. ठीक आहे.
जवळपास किती 7,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. परंतु अशा भरपूर महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये एकही पैसा जमा झाला नाही किंवा काही महिलांच्या खात्यामध्ये फक्त 4,500 रुपये जमा झालेत. आता तुम्ही कमेंट करून सांगायचं की नेमकं तुम्हाला पैसे किती मिळाले ते. काही महिलांच्या खात्यामध्ये फक्त 3,000 रुपये जमा झालेत. तर अशा ज्या महिलांच्या, आता या महिलांचे 3,000 रुपये मागचेच बाकी आहेत, प्लस हे 2,100 रुपये, असे जवळपास 5,100 रुपये या महिलांना येणार, 24 तारखेनंतर येणार. आता ज्या या महिला असतील की या महिलांना 3,000 रुपये मिळालेत, तर या महिलांचे 4,500 रुपये प्लस हे 2,100 रुपये असे जवळपास 6,600 रुपये सुद्धा अकाउंटमध्ये येतील. आता ज्या महिलांचं फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे त्यांना 100% पैसे येणार, किंवा ज्यांना एक हप्ता दोन हप्ता मिळालेले आहेत अशा महिलांना देखील 100% पैसे येणार आहे. महिलांना तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. 100% पैसे येणार आहेत, पण 24 तारखेच्या नंतर येणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या की 24 तारखेच्या नंतर हे पैसे सर्व येणार आहेत. आता प्रश्न पडला होता की आम्ही जर इतर योजनांचा जर लाभ घेत असेल तर आम्हाला मिळणार का? तर बघा, काही अशा योजना चालू आहेत सरकारच्या ज्या इतर योजना आहेत. उदाहरणार्थ संजय गांधी योजना असेल, ठीक आहे. जर काही महिलांचं संजय गांधी योजनामध्ये जर ते लाभ घेत असाल तर त्यांना हे लाडक्या बहिणींचे पैसे मिळणार नाहीत, कारण तुम्हाला दोघांपैकी कोणत्याही एकाच योजनेचा फायदा घेता येणार आहे. सगळी योजनेचा तुम्ही एक माणूस अनेक योजनांचा फायदा घेऊ शकत नाही, कोणत्याही एकाच योजनेचा फायदा घेऊ शकतो. म्हणून जे यांच्यामध्ये जर रजिस्टर असेल तर प्रॉब्लेम आहे, अशा महिलांना पैसे मिळणार नाहीत. आता आपल्या जे काही चॅनलचे सबस्क्रायबर महिला आहेत, माता भगिनी आहेत, त्यांच्यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे, लक्षात घ्या. जे सरकारने अन्नपूर्णा योजना चालवली आहे ना, या अन्नपूर्णा योजना अंतर्गत महिलांना 2,500 रुपये जमा होणार आहेत. लक्षात घ्या, प्रत्येक महिन्याला 2,500 रुपये जमा होणार. कोणत्या अन्नपूर्णा योजना, जे काही वर्षातून तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहेत, त्याचे पैसे 2,500 रुपये जमा होणार आहेत. आता याच्यासाठी तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या. याच्यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीमधून तुमच्या नावाने जर तुमचं गॅस रजिस्ट्रेशन असेल तर गॅस रजिस्ट्रेशनमधून ऑनलाईन बुकिंग करून तुम्हाला गॅस मागवायचा आहे. आणि ऑनलाईन बुकिंग गॅस केल्यानंतर आणि तुम्ही लाडक्या बहिणीच्या योजनेचा सुद्धा फायदा घेत असाल तर तुम्हाला याचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहेत. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे लक्षात घ्या महिलांनो, तुमच्या नावाने जर गॅस असेल तर तुम्हाला 2,500 रुपये देखील मिळणार आहेत, लगेच मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला गॅस ऑनलाईन मागवायचा आहे, ऑनलाईन बुकिंग करायचं आहे आणि तुमचं लाडकी बहीण योजनेचं अन्नपूर्णा योजनेच्या याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे की मी अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेणार आहे म्हणून, तर तुम्हाला पैसे देखील लगेच मिळायला सुरुवात होतील. I hope तुम्हाला सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल तर एक लाईक व्हिडिओला करून द्या आणि आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्व माता भगिनींना नमस्कार.